Hi everyone, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर दिवाळी पाडवा सर्व काही झालेलं आहे. आज आहे भाऊबीज आणि मी जाणार आहे पुण्याला भावाला ओवाळण्यासाठी, कारण माझे मम्मी आणि भाऊ पुण्याला असतात. तर आम्ही दोघे जाणार आहोत बाईकवरती, मस्त फिरत वगैरे बाईकवर जाणार आहोत. आम्हाला बाईकवर फिरायला खूप आवडतं, म्हणलं बसने जाण्यापेक्षा बाईकवरच जाऊया. तर चला बघूया आपण प्रवास कसा कसा काय काय होतंय ते. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
तर घरातली सर्व काही कामे आवरून झाली होती, बॅग वगैरे पण पॅक झाल्या होत्या. म्हणलं देवाच्या पाया पडून घेऊया. आम्ही कुठेही बाहेर जाताना देवाच्या पाया पडूनच बाहेर निघतो. तर वेळ आली होती सर्व काही पॅक होऊन बाहेर पडायची, म्हणजे चेहरा आणि केस. चेहरा आणि केस मी पॅक करूनच बाहेर पडते, कारण केस खूप खराब होतात हवेमुळे. आणि पंधरा वीस मिनिटाचा प्रवास असेल तरी पण मी टू व्हीलरवर जाताना पॅक होऊनच बाहेर पडते. तर आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. बघूया आपण कशी कशी काय काय मज्जा येते ते. तर दीड दोन तास पुढं आल्यानंतर आम्ही गाडीमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी थांबलो होतो.
तर गाईज आता पेट्रोल वगैरे टाकून झालेलं आहे. आता आम्ही निघतो पुढच्या प्रवासाकडे. तर गाईज आता आम्ही मंचरजवळ आले, थांबलोय आम्ही एका हॉटेलमध्ये जेवणासाठी. आता जेवण करून घेऊ. तसं नाश्ता करून निघालोच होतो, पण आता भूक लागली तर म्हणलं आधी जेवण करून घेऊया. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर आमचे शेट ऑर्डर देत आहेत. खूप भूक लागली आणि अचानक आमचं ठरलं की bhimashankar ला पण जायचं आहे, तर आम्ही bhimashankar च्या दर्शनाला जाणार आहोत. तर तुम्ही पण दर्शन करून घ्या. आता थोड्याच वेळात ऑर्डर येईल, आम्ही जेवण करून घेतो आणि भेटूया थोड्याच वेळात.
तर आता जेवण आलेलं आहे, त्याच्यावर आम्ही मस्तपैकी ताव मारतो. जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाकडे. आणि तुम्ही पाहू शकता वातावरण खूपच छान झालेलं आहे. अशा वातावरणामध्ये फिरायची खूप म्हणजे खूपच मज्जा येते. तर चला वातावरण एन्जॉय करता करता जाऊया bhimashankar ला. तर थोडंसं पुढं आल्यानंतर आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो. खूप छान असा व्ह्यू होता. खूप जण फोटो वगैरे काढत होते. आम्हीही फोटो वगैरे काढले आणि निघालो पुढच्या प्रवासाकडे. आणि पुढे जाता जाता अंधार झाला होता. bhimashankar चं मंदिर काही येतच नव्हतं. आम्ही म्हणत होतो आत्ता येईल मग येईल, खूपच लांब आहे असं आम्हाला वाटलं होतं की एक दीड तासामध्ये डोंगर चढून होईल, पण खूपच वेळ लागला, अडीच तास लागले असतील आम्हाला.
आणि जर कोणी bhimashankar ला पहिल्यांदा येत असेल तर त्यांनी नक्कीच दिवसा या, कारण दिवसाचं वातावरण खूप छान आहे, व्ह्यू छान आहे, झाडं झुडपं डोंगर खूप छान वाटतं. तर फायनली आम्ही bhimashankar च्या मंदिराजवळ पोहोचलो आहोत आणि इथं पोहोचल्यावर मला खूप छान असं आणि प्रसन्न वाटतंय. आणि माझी खूप दिवसांपासून इच्छा होती की bhimashankar च्या दर्शनाला जायचं जायचं असं, आणि फायनली आम्ही दर्शनाला पोहोचलो आहोत. तर आमचं हे काही प्लॅन नव्हतं की bhimashankar ला जायचं पुण्याला जाता जाता, पण अचानक ते ठरलं आणि दर्शनही झालं तर खूप छान वाटतंय. तर दर्शन वगैरे झालं आणि आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तसा आम्हाला खूपच उशीर झाला होता. तर रात्रीचे वाजलेले आहेत सव्वा बारा आणि आता आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो आहोत. पुण्यामध्ये पोहोचल्या पोहोचल्या दगडूशेठ गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि दरवेळेसच पुण्यामध्ये पोहोचल्या पोहोचल्या सर्वात आधी दगडूशेठ बाप्पाचे दर्शन होते. खूपच छान वाटतं.
हाय गाईज, तर आजचा आहे डे टू आणि काल रात्री आम्हाला घरी पोहोचायला खूप लेट झालं, साडेबारा एक वाजले होते. त्यानंतर आम्ही झोपून गेलो, ब्लॉग काही एंड केला नाही. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.